पूर्णपणे वापरेल. मगाशी सुनीलजींनी सांगितल्याप्रमाणे जो निधी तुम्ही म्हणताय की मला खरं तर त्याचं मला बघावं लागेल, तुम्ही म्हणताय तसं खरंच आहे का, कारण अशा प्रकारचा निधी वळवणं मला एवढं
मी फार जबाबदारीने सांगतो अमितजी, फार
अधिकृत आकडेवारी आहे.
सोपं नाहीये, पण ते मलाही बघावं लागेल, कदाचित त्यातला अभ्यास मला करावा लागेल.
तू GR, मी तुम्हाला GR पाठवून देतो अमितजी.
पण अशा प्रकारचा निधी आणि
नाही, पण अमितजी मला एक सांगा अमितजी, सामाजिक न्यायासारखं खातं अत्यंत महत्वाचं संवेदनशील खातं आहे, त्याला पूर्ण वेळ मंत्री सुद्धा मिळू नये, विद्यार्थ्यांच्या जीवाच्या स्कॉलरशिप मिळालेल्या नाहीयेत अजून.
मी शासकीय निर्णय पाठवतो ना, अजून काय
हे किती
लक्षात घ्या,
घेतलं जातं हा मुद्दा.
भारतीय जनता किंवा महायुतीचं सरकार किती गांभीर्यानं पाहतंय सामाजिक न्यायासारख्या मंत्री म्हणजे मंत्रालयाकडे?
मुळात
तुम्ही लक्षात घ्या, आज बार्टीच्या फेलोशिपचा निर्णय माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजींनीच घेतला. आज मी स्वतः त्या आंदोलनामध्ये सहभागी झालो होतो. किती वर्षापासून मुलं ती रखडलेली होती, 750 मुलांना ऍट ए टाइम एकदा, पण तो
नाही नाही काय मी तुम्हाला सांगतो अमितजी, सॉरी तुम्हाला थांबवतो
अहो पण
समाज कल्याण विभागानेच
अमितजी.
स्पर्धा परीक्षेने केंद्र बंद पडली
घेतला ना निर्णय. सुनीलजी,
मागच्या ऐका 2च मिनिटं सांगतो तुम्हाला.
जिल्ह्याची, बार्टीची.
मागच्या हिवाळी अधिवेशनात मी माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलोय, त्यांना सांगितलं 170ची स्कॉलरशिप 200 करा, पैसे पडू नयेत, बार्टीचं बजेट तुम्ही माहिती घ्या. आता मला आनंद झाला तुम्ही आमदार झाल्यामुळं. तुम्ही बार्टीचं मागच्या वेळेचं बजेट काय होतं, मी भांडलोय माननीय मुख्यमंत्र्यांकडनं की 300 कोटी रुपये बजेट करा, पैसे परत पळवून नेतात, दुसऱ्या कुठल्या तरी कार्यक्रमाला लावतात. जे कार्यक्रम तुम्ही आता ज्या गोष्टींचा उल्लेख केला, बाबासाहेबांचं स्मारक, तुम्ही जपानची गोष्ट, मॉस्कोचा विषय तुम्ही ज्यासाठी गेला, अहो हे फक्त दलित समाजाचे नेते आहेत का हो बाबासाहेब अण्णाभाऊ? तुम्ही जनरल बजेटमधनं का करत नाही? आपण सगळे जनरल कार्यक्रम कसे करतो? सामाजिक न्यायाचा विषय आहे ना तो, लोकांना पुनरुत्थान करण्यासाठी पैसे वापरायचे आहेत ते. हे मी मुख्यमंत्र्यांशी बोललोय स्पष्ट. होतं काय अमितजी, हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. मला आनंद आहे तुमच्यासारख्या तरुण होतकरू शिकलेल्या सगळ्या सहकाऱ्यांनी पुढे येऊन केला पाहिजे. मी अमितजी तुम्हाला एक चांगली गोष्ट सांगतो, मी गेली 3 वर्ष शोधतोय की मातंग समाजाचा IAS IPS अधिकारी मला 3, 4, 2 अशी यादी करायची आहे, मला सापडत नाही, शिक्षण मिळत नाही. हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी या गोष्टीवर काम केलं पाहिजे. ही मुलं सगळी तरुण आली पाहिजे, MPSC UPSC झाली पाहिजेत. मला वाटतं सचिव झाला पाहिजे केंद्रात मातंग समाजाचा. कसा करता येईल आपल्याला? कारण जर तुम्ही मूळच्याच खालच्या लेवलवर खाटणी, अहो तुम्ही आता 10 वर्ष
जर काँग्रेसनी या आधीच महाराष्ट्रामध्ये आरटीची घोषणा केली असती तर मातंग समाजाचा IAS officer दिसला असता. आता पुढच्या 5 वर्षात सुनीलजी, तुम्ही काय म्हणतात ना, आमच्या समाजाच्या मर्मावर बोट ठेवलंय.
अमितजी मी सांगतोय तो मुद्दा मला पूर्ण करू द्या. मुद्दा हा आहे,
आता पुढच्या 5 वर्षात 100% तुम्हाला आमच्या समाजातील, मातंग समाजातील IAS अधिकारी दिसतील.
नाही मुद्दा
आम्ही पण शोधत होतो, पण ते न
मी मुद्दा तो सांगतोय तुम्हाला मुद्दा तो सांगतोय. एखाद्या दुसऱ्याला आमदारकी देऊन हा प्रश्न सुटत नाही.
मिळण्याचं कारणच काँग्रेस होतं, लक्षात घ्या. आज काँग्रेसने आम्हाला त्या ठिकाणी जर बार्टी सारखी स्वायत्त संस्था आरटी सारखी जर 20 वर्षापूर्वीच दिली असती तर आज आमच्या समाजातील IAS officer दिसले असते. आज बार्टीच्या माध्यमातून तेवढा निधी सगळ्यांना पोहोचला गेला नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात सुनीलजी, मला आनंद वाटेल की तुमच्यासारखा तरुण नेताही म्हातारा व्हायच्या आधी विधान परिषद गेलेला जर काँग्रेसने ठरवलं तर तेही होऊ शकतं.
नाही, आम्ही मदत करतोय. अमितजी तुम्ही हे समजून घ्या, अण्णाभाऊ साठेंची जगातली पहिली, किरणजी त्याला साक्षीदार आहेत, अण्णाभाऊ साठेंची सगळीच पहिली वेबसाईट करणारा माणूस मी आहे.
आज लक्षात घ्या, माझ्यासारख्या तरुण 40तल्या SC कम्युनिटीतल्या तरुणाला आज विधान परिषद देण्याचं काम जर भारतीय जनता पार्टी करत असेल तर भारतीय जनता पार्टी SC ला मला कशासाठी दिली आहे, हेच सांगण्यासाठी दिली आहे की बाबा तुम्ही आमचे सगळे विषय मांडा, सगळे विषय आपण ह्याच विषयात मांडू शकतो.
आम्ही मदत करतो सगळ्या ह्याच्यात.
मला सुनीलजी आनंदाने सांगायचंय, 1 ऑगस्ट नंतर मी गेले 2 महिन्यामध्ये सगळे मतदारसंघ फिरून फिरून आलोय पूर्ण, जवळजवळ 150 पेक्षा जास्त मतदारसंघ.
नाही, सगळ्यांनी सगळे विषय मांडा, पण तुम्ही
कशामुळे गेलो? तरुण वयात मला ते आमदारकी मिळाली म्हणून गेलो. म्हणून मी तुम्हाला आमदारकीच्या विधान परिषदेच्या शुभेच्छा देतोय. काँग्रेसनी पण डोळे उघडले पाहिजे, SC कम्युनिटीतले तुमच्यासारखे उमदे आणि हुशार माणसं ही खऱ्या अर्थाने दिली पाहिजे. आणि खरंच काँग्रेस जर जातीवाद करत नसेल तर आमच्यातलाच मातंग समाजाचा एखादा राज्यसभेवर खासदार तुम्ही घ्या. आमच्या मातंग समाजातल्या काँग्रेसला अनेक लोकांना आपण तिकीट दिलेलं नाही, त्यांना विधान परिषदेवर घ्या, तर मी समजेल की खऱ्या अर्थानं हा काँग्रेस जे सगळ्यांना सामावून घेणार आहे. त्यामुळे असं होत नाही सुनीलजी, लक्षात घ्या की
अमितजी आणि सुनीलजी,
पक्ष
सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्यांसाठी होत
माझी वेळ संपत आली आहे.
मी तुम्हाला जे आकडेवारी दिले ना SC ST समाजासाठी ज्या निधीची, मला आनंद वाटेल तुम्ही जर त्याच्यावर काम केलं आणि SC मुला मुलींसाठी ज्या पद्धतीने आपल्याला करायचंय, नाही त्यात तुम्ही आता लक्षात घ्या, आता काय GR काढलाय पण तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचलं नसेल तर मी पोहोचवतो की जे पैसे वळवून नेलेत माननीय मुख्यमंत्र्यांनी राज्य सरकारने, ते फार गंभीर आहे हो.
असतात. बोला आनंदी. नाही, मी नक्की करेल.
हे असं इतक्या लाईटली घेऊन चालणार नाही. मुलांची परिस्थिती अशी वाईट आहे, PhD ची मुलं उपोषणाला बसतात दिवसेंदिवस. तुम्ही बार्टीचं उदाहरण देतायत, मातंग मुलं पण आहेत सगळी, ते मुलं पण काम करतायत, त्यांच्यापर्यंत पण पोहोचत नाही पैसे. मी भांडलोय मुख्यमंत्र्यांना नागपूरला जाऊन, मुंबईत जाऊन सांगितलंय. ह्याच्यात मुद्दा असा आहे की तुम्ही हा कुठली मुलं काय असं न करता तुम्हाला ज्या पद्धतीने मदत करता येईल तो विषय केला पाहिजे. माझा जो आक्षेप होता की जर तुम्ही इतके वर्ष चांगल्या पद्धतीने, आता जसं किरणजींनी सांगितलं, तुम्ही सांगितलं की 20% त्यांचं परचेस करायचं SC मुलांच्याकडनं, मुलींकडनं जे उद्योजक आहेत, मी चॅलेंज देतो सरकारला, राज्याला पण आणि केंद्र सरकारला पण, व्हाईट पेपर प्रसिद्ध करा, श्वेतपत्रिका काढा की किती मुलांना तुम्ही सक्षम केलं, किती त्यांची परिस्थिती बदलली. जसं आपण म्हणतो की लोकसंख्येनुसार तुमची सामाजिक राजकीय सगळी परिस्थिती काय बदलली त्याची माहिती येते. तुम्ही काढा ना श्वेतपत्रिका की आम्ही एवढ्या लोकांना, मी माननीय सामाजिक न्याय मंत्री केंद्रातले, त्यांना मी एक दलित उद्योजकाला घेऊन गेलो, 1.5 वर्ष ते पत्र पडू नये, त्याला त्याची इंडस्ट्री बंद पडली, त्याला मदत करा म्हणून लेजिटिमेट पद्धतीने अजून केलं जात नाही.
सुनीलजी मी तुम्हाला इंटरप्ट करतोय. सुनीलजी मी इंटरप्ट करतोय. सुनीलजी मी इंटरप्ट करतोय.
त्यामुळे तुम्ही करा, व्हाईट पेपर प्रसिद्ध करा, बघू आपण खरं काय झालंय, दूध का दूध पाणी का पाणी.
जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं महाराष्ट्रामध्ये, सुनीलजी मी इंटरप्ट करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं जेव्हा सरकार होतं महाराष्ट्रामध्ये, दिवंगत विलासराव देशमुख महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यांनी एक फार चांगली महत्वाकांक्षी योजना आणली होती मागासवर्गीय औद्योगिक संस्थेची. आज त्याची परिस्थिती काय आहे? 150 ते 200 लोकांना कोट्यावधींची, म्हणजे दलित समाजातल्या लोकांना, SCच्या लोकांना खूप मोठ्या प्रमाणावरती उद्योजक घडवायचे होते. चांगली स्कीम होती, मात्र 5 ते 10 युनिट सुरू आहेत.
500-600 कोटी 1000 कोटीपर्यंतच्या पैशांचा चुराडा झालेला आहे. ती स्कीम देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी ती सहकार तत्वाऐवजी त्यांनी आता इंडिव्हिज्युअल माणसाला देता येईल असं केलं. मात्र ह्या दोन्ही सरकारमध्ये आता खरं तर तुम्ही श्वेतपत्रिकेचा विषय काढला तर काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळातली श्वेतपत्रिका निघाली पाहिजे. आणि जसं तुम्ही चॅलेंज केलं की ह्या 20% जे मार्केटमध्ये रिझर्वेशन दिलं एससीच्या उद्योग समूहांना त्याची श्वेतपत्रिका निघाली पाहिजे. अमित गोरखेजी, सुनील मानेंचं तुम्ही आव्हान स्वीकाराल का? आणि सुनील माने, तुम्ही तुमच्या काळातल्या ह्याची श्वेतपत्रिका काढाल का, किंवा तुमचं सरकार आल्यानंतर तुम्ही श्वेतपत्रिका काढाल का?
आव्हान स्वीकारण्यापेक्षा कसं आहे, सुनीलजींनी जो सांगितला तो अत्यंत चांगला मुद्दा सांगितला, मी त्यांनाही अप्रिशिएट करतो.
जरूर. आम्ही काय, मी बघा,
कारण जो निधी आहे, सुनीलजी काय आणि मी काय, आम्ही दोघंही वंचित घटकांमध्ये येतो, तर याच्यामध्ये सर्वसामान्य शेड्यूल कास्टच्या लोकांना सर्व निधी पोहोचला पाहिजे, त्यांचा खऱ्या अर्थानं जो उद्देश आहे घटनेतला तो पूर्ण झाला पाहिजे. आणि हे करत असताना सुनीलजींनी सांगितलेल्या विषयावर मी नक्की अभ्यास करेन आणि अशा प्रकारचा निधी आपल्याकडे किती येतोय, कुठे वळवला जातोय याच्याकडे मी पण आता 2च महिने झाले विधान परिषदेवर जाऊ, पण नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आव्हानापेक्षा मी त्यांचा सल्ला नक्की ऐकेल. कारण का तर हे हित जे आहे भारतीय जनता पार्टीने जे मला काही प्रतिनिधित्व दिलंय याचा उपयोग माझ्या जनतेसाठी व्हावा आणि त्यांच्या लोककल्याणासाठी व्हावा, या हेतून येणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी त्याचा अभ्यास करून आपण नक्की त्यामध्ये पुढे जाऊ. पण मला माझ्या भारतीय जनता पार्टीवर माझा पूर्ण विश्वास आहे, माझी खात्री आहे त्यांच्याकडनं चुकूनही कुठलंही चुकीचं काम होणार नाही. पण असं होत असेल तर त्याचा अभ्यास करून आपण नक्कीच त्याच्यावर आवाज 100% आपण उठवल्याशिवाय राहणार नाही.
किरण तारे, मला तुम्हाला विचारायचं, आता आपली वेळ संपत आली आहे. ह्या संपूर्ण चर्चेतून जे कन्क्लुजन निघालंय की लोकसभेला जे नरेटिव्ह होतं संविधानासंदर्भातलं त्याचा करंट आता दिसत नाहीये असं अमित गोरखेंचं स्पष्ट म्हणणं आहे, कारण ते त्यांनी बऱ्यापैकी महाराष्ट्रात दौरे केलेले आहेत. सुनील मानेंचं असं म्हणणं आहे की संविधानाच्या नुसार जर काम केलं तर तुम्हाला म्हणजे हे फेक नरेटिव्ह असेल किंवा डिफेन्स करण्याची वेळ येणार नाही. तुमचं निरीक्षण सांगा की लोकसभेची पुनरावृत्ती पुन्हा विचारतोय की विधानसभेत होईल का आणि त्याचा फटका कुणाला बसेल आणि फायदा कुणाला होऊ शकतो?
मला असं वाटतं कुठलाही नरेटिव्ह हा एकदाच काम करतो. एकदा संविधान बदलाचं नरेटिव्ह त्याने काम केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रापुरता आपण विचार केला, महाराष्ट्र, हरियाणा आणि उत्तर प्रदेश आणि कर्नाटक या
किरणजी, आवाज नाही येत आहे आपला. किरणजी, तुमचा आवाज नाही येत आहे. किरणजी, तुमचा आवाज येत नाही. आवाज किरणजी, तुमचा आवाज येत नाहीये. किरणजी, तुमचा आवाज येत नाहीये.
हा, कंटिन्यू करा किरणजी.
नाही, माझा मुद्दा एवढाच होता की आता परत एकच गोष्ट पुन्हा पुन्हा होईल असं नव्हे, तर एकदा जे झालं तर पुन्हा त्याचं रिप्लिकेशन होईल असं नाही. म्हणजे आता महाराष्ट्रातल्या जनतेने एकदा धडा शिकवलाय भारतीय जनता पार्टीला संविधानाच्या विषयावर, पण संविधान खतरे में है असं काँग्रेस जरी सातत्याने म्हणत असली तरी आता काउंटर नॅरेटिव्ह देखील काँग्रेसच्या बाजूने, भारतीय जनता पार्टीच्या बाजूने सुरू झालेला आहे की संविधानाची जेवढी मोडतोड काँग्रेसच्या काळामध्ये झाली गेल्या 70 वर्षामध्ये तेवढी भारतीय जनता पार्टीने केलेली नाही. आणि राहिला मुद्दा जिथे की संविधान बदलायचं म्हणजे काय, तर आरक्षण संपवायचा हा जो विषय येतो, तर मला असं वाटतं की महाराष्ट्रातला किंवा भारतातला देखील कुठलाही पक्ष हा आरक्षण संपवू शकेल एवढं ताकदीचं नाही. म्हणजे तेवढी ताकद आजपर्यंत कोणामध्ये आलेली नाही. अगदी 543 पैकी 500 जागा जरी मिळाल्या तरी मला वाटतं की हा विषय कोणी काही करू शकणार नाही, आरक्षण हे संपू शकत नाही. हा त्यातला पहिला मुद्दा झाला. आणि दुसरं, जेव्हा लोकांना या गोष्टी सातत्याने दिसतात की काही समाजासाठी काम होतंय किंवा नाही होतंय, त्याचे प्रत्यक्ष फायदे मिळतात किंवा नाही मिळते, अनेक योजनांचा इथे उल्लेख झाला, त्या योजनांचे खरोखर पैसे मिळालेत का नाही मिळालेत याच्यावर आपण चर्चा करतो, पण जो लाभार्थी आहे त्या लाभार्थीच्या खात्यामध्ये पैसे गेलेत की नाही गेलेत हा मुद्दा जेव्हा येतो तर त्या लाभार्थ्याला जे वाटतं, त्यांना जे खरंच त्यांना पैसे मिळालेत किंवा नाही मिळाले, जे काय असेल, मिळाले असतील तर तो मतदान करेल, मिळाले नसतील तर विरोधात मतदान करेल. एवढा साधा नियम याच्यामधला आहे, एवढा साधा याच्यातला रूल आपण याच्यात लावू शकतो. मुळात मुद्दा असा आहे की इंडिव्हिज्युअली प्रत्येकाला वैयक्तिकरित्या त्याचा फायदा झाला आहे किंवा नाही झाला आहे, आणि एकत्रित समाज घटक म्हणून, म्हणजे खरं म्हणजे मला वाटतं सुनील मानेचं खरं कौतुक केलं पाहिजे की त्यांनी हे मान्य केलं किंवा त्यांनी आपल्या लक्षात आणून दिलं की बाबासाहेब आंबेडकर असोत किंवा अण्णाभाऊ साठे असोत, हे काय फक्त शेड्यूल कास्ट समाजाचे नेते नाहीत, ते अख्ख्या जगाचे, अख्ख्या भारताचे नेते आहेत. त्यामुळे त्यांच्या स्मारकासाठी पैसे खर्च केले तर आम्ही स्मारकासाठी पैसे खर्च केले म्हणून तुम्ही काही उपकार केलेले नाही, तर तुमचं कर्तव्य आहे. ते केलं, भले आधी सरकारने केलं नसेल, या सरकारने केलं, कोणीतरी का केलं, पण त्याच्यामध्ये कुठल्याही उपकाराची भावना असू नये, तर ते एक प्रकारचं ऋणनिर्देश म्हणून त्याच्याकडे आपण बघितलं पाहिजे.
बरोबर.
माझं म्हणणं किरणजी, सॉरी, SC फंडातनं करू नये असं माझं म्हणणं आहे.
म्हणजे Annabhau साठेंचं स्मारक
तुम्ही जनरल फंडातनं करा ना, जनरल बजेटमधनं करा. सामाजिक न्यायाचं खात्यातले पैसे तिकडे वळून तुमच्यासाठी केलं असं करायचं कारण नाहीये, असं माझं म्हणणं आहे. त्याच्या पुढचं
नाही नाही, एक्झॅक्टली मी तेच म्हणतोय की पैसे खर्च केले तुम्ही तर केलेच पाहिजे, म्हणजे ते सरकारचं कर्तव्यच आहे. म्हणजे मॉस्कोमध्ये जाऊन अण्णाभाऊ साठेंचा पुतळा उभारला, म्हणजे मला वाटतं आम्ही जी त्या कार्यक्रमाला होते, तुम्ही तिकडे गेलात तर ठीक आहे,
सामाजिक न्याय विभागाचा निधी नका वापरू, त्यासाठी बाकीचे निधी आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
बाकीचे निधी वापरा, ओके.
जनरल निधी वापर.
म्हणजे जो निधी राखीव आहे तो वापरायला नको, जो जनरल निधी आहे तो वापरला पाहिजे. मान्य आहे, हा मुद्दा 100% मान्य आहे. त्या कामासाठी जो निधी राखीव आहे तो राखीव निधी हा राखीव कामासाठीच वापरला पाहिजे, या कामासाठी म्हणून कोणीही पैसा देऊ शकतो, तो हा मुद्दा 100% मान्य आहे. या गोष्टीकडे पण देखील आपण बघितलं पाहिजे. म्हणजे फक्त स्मारक बांधले आणि काहीतरी आम्ही भव्य दिव्य केलं हे सांगण्याचा जो प्रयत्न होतोय, तर तो सांगण्याचा प्रयत्न हे काय तुम्ही काहीतरी फार मोठं काम केलंय, हे तुमचं कर्तव्य म्हणून केलंय, अशा अर्थाने जर प्रोजेक्ट केलं तर कदाचित भारतीय जनता पार्टीला त्याचा जास्त उपयोग होऊ शकेल.
बरोबर.
म्हणजे भारतीय जनता पार्टीने आम्ही बाबासाहेबांच्या स्मारकाचं जतन केलं, आम्ही आमचं एक कर्तव्य, आम्ही त्यांच्या ऋणातनं उतराई होण्याचा प्रयत्न करतो आहोत, अशा प्रकारे जर प्रोजेक्ट केलं तर मला वाटतं तो एक वेगळा मेसेज कॅरी करेल या सगळ्या गोष्टींपेक्षा. आणि कसं आहे की अण्णाभाऊ साठे असो किंवा बाबासाहेब आंबेडकर असो किंवा अन्य कोणी महापुरुष असो, त्या महापुरुषांच्या नावाने मतं मागणं हेच मुळात खरं म्हणजे मला मान्य नाही. हे महापुरुषांना तुम्ही एका जातीमध्ये, एका वर्गामध्ये का बांधतात, हा खरं याच्यातला प्रश्न आहे. हा जेव्हा मुद्दा सुटेल आणि जेव्हा लोकांना इंडिव्हिज्युअली त्याचा फायदा मिळायला लागेल सगळ्या योजनांचा, तेव्हा मला वाटतं भारतीय जनता पार्टी असेल किंवा अन्य कुठला पक्ष असेल त्याच्याबद्दलची मतं मतदारांची त्यातून तयार होतात आणि ती जोवर तयार होत नाही तोवर अशा प्रकारचं नरेटिव्ह सेट करत राहणं आणि त्याला काउंटर नरेटिव्ह काहीतरी येत राहणं हे निवडणुकीच्या काळामध्ये होत राहणं.
किरणजी, तुमचा मुद्दा लक्षात आला, अमितजी तुमचाही मुद्दा लक्षात आला, सुनील मानेजी आपलाही मुद्दा लक्षात आला. आरक्षण कुणीही संपवू शकत नाही असाच एकंदरीत आपला सूर आहे. मात्र माझी वेळ संपत आली आहे, त्यामुळे मला इथेच थांबावं लागतंय.
नाही, जात व्यवस्था जोवर असेल, अन्याय जोवर होत असेल तोवर आरक्षण संपू शकत नाही आनंदजी, हे समजून घ्या. जोवर तुम्ही जाती व्यवस्था मान्य करता, ज्याच्यात भेदाभेद करता.
नाही, नाही, बरोबर.